नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या समोर शेतकरी बांधव आहेत छत्रपती संभाजीनगर येथून आणि ते आपल्याला एक नवीन माहिती घेऊन आलेले आहे आणि त्यांच्या मनातील काही जे काही प्रश्न आहेत ते सुद्धा ते आपल्याला विचारणार आहेत. तर शेतकरी बांधव जे आहेत सगळे त्यांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे, कारण की येत्या काही दिवसातली जी अपडेट आहे ते आपल्या समोर शेअर करत आहे. तर नमस्कार सर, सांगा आपल्याला काय मत आहे ते.
नमस्कार नमस्कार.
हा,
आता नवीन वर्षाचे काही एक जानेवारीपासून एक वाढाची प्रतीक्षा पा आहे बा समजा शेतकऱ्याच्या, हे समजा शेतकऱ्याला.
अरे वा, तुम्ही तर आनंदाची गोष्ट सांगितली. एक तारखेपासून वाढतील असं तुम्हाला वाटतंय का?
हा. हो, एक तारखेपासून वाढायला पाहिजे, कारण नवीन वर्षाचे नवीन सुरुवात आहे शेतकऱ्याला एक समजा एक अं, आ- आशा आहे समजा वाढायला पाहिजे बा असं.
पण वाढ आशा आहेत की वाढली पाहिजे.
हम्म. हम्म.
हा, पण मग एक तारखेपासून वाढन असं तुम्हाला का वाटलं?
अं, नवीन वर्षाचे हे जानेवारी महिना आहे समजा असं.
अच्छा, नवीन वर्ष म्हणून वाढतील असं तुम्हाला वाटलं.
हम्म, हम्म, हम्म.
हा, पण मग कमी पण होऊ शकतात.
नाही, आता शासनाचा भाव तर सात हजार पाचशे एकवीस रुपये के- जाहीर झाला सर.
हा हा हा, बरोबर. तर मग
सात हजार पाचशे एकवीस रुपये.
हा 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 शासनाचा भाव सात हजार पाचशे.
हा,
तर मग आता जानेवारी महिन्यामध्ये समजा जास्त भाव येऊ शकतो, कारण की एक तर सरकारने वाढवलेला भाव चांगला आहे आणि दुसरी गोष्ट की काही भागामध्ये जिनिंगच्या ठिकाणी आठ हजार रुपये पर्यंत भाव गेलेला आहे.
एकवीस. हो. हम्म. पावणे आठ पर्यंत गेलेले.
कुठं कुठं गेलेला आहे?
पावणे आठ पर्यंत गेलेले. नंदुरबार मध्ये सात हजार सातशे रुपये पन्नास रुपये चालू आहे सर.
सात सातशे पन्नास. बर, अजून
हा. अं, इकडं आमच्याकडं चालू आहे सात हजार चारशे पाचशे सहाशे पर्यंत चालू आहे जिनिंगला.
सात हजार.
हम्म. पण मग व्यापारी कमी भाव घेते सर, एकाहत्तर बहात्तर घेते व्यापारी.
व्यापारी कमी घेत आहे आणि जिंग जिनिंगवाले चांगला भाव देत आहे का?
हम्म, जिनिंगवाले चांगला भाव घेते.
म्हणजे मग याचा अर्थ की भाव वाढू शकतो समजा.
हो, वाढू शकतो.
म्हणजे व्यापारी कमी भावाने घेता याचं कारण काय आहे, तर व्यापारी तुमच्याकडून कमी भावाने घेऊन जिनिंगला देत आहे.
हम्म,
याचा अर्थ थोडक्यात आपण जर मधला गॅप पकडला तर तो असा आहे की तुमच्याकडून घेऊन जिनिंगला देत आहे म्हणून ते कमी भावाने देत आहे सध्या.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर बरोबर
जर जिनिंग नसता तर तुम्हाला सात हजार शंभर भाव जास्त वाटला असता, कारण की बाजार समितीचा भाव हा अजून कमी असता,
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे कुठंतरी चार पाचशे रुपयाचा फरक ठेवला असता कोणी व्यापाऱ्यांनी, कारण की व्यापाऱ्यांना जास्त न मुनाफा मिळायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर ते गुजरात सारख्या ठिकाणी बाहेरच्या राज्यामध्ये देऊ शकतील आणि जास्त पैसा मिळू शकतो.
हम्म, हम्म. नफा भरपूर होतो सर त्यांना, ते पाणी मारून नेत्या.
हां, ते त्याच्यामध्ये.
आपल्या आपल्या शेतकऱ्याचा कापूस जिनिंगवर जर नेला पाणी मारून तर घेत नाही सर.
अच्छा, मग आपला कापूस कमी असतो ना.
हा नाही, आपला असं टेम्पो पण भरून नेला ना सर, तर आपलं कापूसाला म्हणजे उभं करते दोन दोन चार चार दिवस.
<laughs> हां हां.
व्यापाऱ्याचा कापूस गेल्या गेल्या खाली करते.
मग आता ते आपण कधी मध्ये देतो, ते कंटिन्यू देणारे असतो मग.
हा, त्याच्यामुळे मग त्यांना असं सकट घ्या सकट घ्यायला पाहिजे त्यांना, असं भेदभाव नाही करायला पाहिजे शेतकऱ्याला.
तो एक फरक असतो. अ, हा ते त्या गोष्टी सगळ्या बरोबर आहे. करायला तर नाही पाहिजे.
हम्म.
पण आता काय झालेलं आहे, व्यापारी हे जे वर्षानुवर्षापासून चालत आलेले आहे, त्यांची ओळख वगैरे असते.
हम्म. हम्म.
प्रत्येकजण आपल्या पोटासाठी बघतो, तसं व्यापारी पण आहे मध्ये दोन पैसे मिळावे त्यांच्यासाठी त्यांनाही बरीच कसरत करावं लागत असेल.
हम्म. हम्म. हम्म.
इकडून घ्या, हे करा, ते करा, दहा लोकांना बोला. <laughs> म्हणजे प्रत्येकालाच प्रत्येकाचं पोटाचं पडलेलं आहे.
हम्म.
पण मग फक्त शेतकऱ्याला थोडं जास्त पैसा मिळावा याच्यासाठी एक माझा प्रयत्न चालू आहे.
हम्म.
आणि लवकरच एकतर समजा चार पाच दिवसामध्ये होऊन जाईल, मी बोलन सगळ्यांसमोर. आणि तिथून पुढं भाववाढीला सुरुवात समजा होऊ शकते किंवा वाढू शकतो चांगल्या प्रकारे भाव.
चालतं चालतं. हम्म.
या गोष्टीची मला गॅरंटी आहे. आणि एक तारखेचं जो आहे विषय, तुम्ही म्हणताय की वाढल जानेवारी, एक जानेवारी
जानेवारी. हम्म.
ना, तर त्याचे चान्सेस पण जास्त आहे, कारण की आता निवडणुकाही झाल्या.
हम्म.
हा आहे, ते सरकार निवडून आलं, त्याच्यामुळे सरकार खुश आहे
हम्म.
आणि वाढण्याचे चान्सेस दिसत आहे.
हो ना, मग तर एक जानेवारी नवीन सुरुवात आहे पहा. एक मागच्या अंदाज अंदाज समजा मागचा अंदाज बी त्या साली नव्हता वाढला का बारा पंधरा झालता, त्या हिशोबानं म्हणतोय मी.
हा हा हा.
जानेवारी जी सुरुवात झाली कापूस वाढतच गेलता डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे बारा हजार पर्यंत जाईल.
नाही, त्या साली गेला नव्हता का सर?
हा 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 हा.
तस तसं जानेवारी सुरू झालं तर वाढतच गेला कापूस.
फुलंब्रीमध्ये चौदा पंधरा हजार. बरोबर बरोबर.
हा,
तर अच्छा, तसं तुम्हाला वाटतंय की आता जानेवारीत जर तशा प्रकारे वाढला तर चांगला वाढत जाईल.
वाढत जाऊ शकतो.
नक्कीच वाढत जाईल आणि आपल्याला पण पॉझिटिव्ह विचार करावा लागेल.
हम्म. सर
तुमचा समजा मागच्या वर्षी कितीने दिला होता तुम्ही
मागच्या वर्षी लय भाव कमी होता सर,
तरी?
सहा हजार आठशे नऊशे रुपये बस.
म्हणजे त्या मानाने मग ह्या वर्षी चांगलं आहे समजा.
हा बरं आहे, जे आहे ते समाधान मान्य म्हणतात, त्याला पर्याय नाही ना.
हा, पण जर थोडं थांबलं, टप्प्याटप्प्याने विक्री केली तर चांगला भाव भेटू शकतो.
हम्म. भेटू शकतो, पण मग आता असे ना शेतकरी अडचणीत आहे ना, देणं घेणं त्याच्यामुळं मग.
नाही, हा ते बरोबर आहे, पण काही टेन्शन घेऊ नका.
हम्म.
लवकरच मी येणार आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये.
चालतं.
तर त्यावेळेस मी एक शब्द बोलणार आहे. मी जे म्हटलं होतं की मी पंधरा दिवसानंतर सगळ्या शेतकरी बांधवांशी चर्चा करून मी बोलन,
हम्म.
तर मी बोलणार आहे आता एक लवकरच चार पाच दिवसामध्ये येणारच आहे तिकडं.
बरं.
हा, आणि बाजार समिती जी आहे, बाजार समितीच्या ठिकाणीच बोलन मी, आणि जिनिंग वगैरे असेल तिथंच,
चालेल. ठीक आहे.
कारण की कसं आहे, सगळे लोक असतील ना, सगळ्या लोकांसमोरच बोलायला जरा योग्य राहील ते, म्हणजे सगळे लोक पण आपल्याला ऐकत पण असतील आणि बघत पण असतील तिथे.
हम्म, हम्म. चालेल. चालतं.
चालेल सर, तुम्ही तुमचा अजून काही प्रश्न आहे का तुमचे?
नाही ना, आता बस एवढंच होतं. जानेवारीची नवीन वर्षाची बा एक आशा वाढायची शेतकऱ्याची, हा वाट पाहू राहिले शेतकरी.
नक्कीच नक् नक्कीच नक्कीच नक्कीच.
हम्म.
तुमचा शब्द खरा हो, आणि मी जे करणार आहे त्याच्यामध्ये मला सगळ्या शेतकऱ्यांनी सपोर्ट करावा, बस, बाकी काही माझी अपेक्षा नाही आहे.
चालेल.
हां, आणि नक्कीच भाववाढीला सुरुवात होईल. चालेल, धन्यवाद धन्यवाद तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आणि तुमच्या प्रतिक्रिया मांडल्याबद्दल.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया जर तुम्हाला मांडायच्या असेल तर हा जो चालू व्हिडिओ आहे याच्या खाली तुम्हाला कमेंट करायची आहे, तुमचा मोबाईल नंबर, मी एक एक करून तुम्हाला कॉल करेन. चला तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.